नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांच्या पगारीत होणार एवढ्या रुपयांची वाढ. पहा नवीन G R eight pay commission याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारने घेतलेला मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांच्या पगारीत होणार एवढ्या रुपयांची वाढ. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. एट पे कमिशन कर्मचाऱ्यांसाठी जुलै हा महिना विशेष महत्त्वाचा असतो. या वर्षी तर हा महिना अधिकच खास ठरण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारकडून अनेक गोड बातम्या येण्याची अपेक्षा आहे. केवळ महागाई भत्त्यातच नव्हे तर मूळ वेतनातही वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, वाढवलेला वाढलेला महागाई भत्ता हा जानेवारीच्या सुरुवातीला केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती. यामुळे त्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळू लागला. आता जुलै महिन्यात यात आणखीन चार टक्क्यांची भर पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना चौपन्न टक्के महागाई भत्ता मिळण्याची अपेक्षा आहे. बघा, जुलै महिन्यात आणखीन चार टक्क्यांनी भर होण्याची देखील शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांना आता चौपन्न टक्के महागाई भत्ता मिळण्याची अपेक्षा आहे. पहा पुढे, मूळ वेतनात वाढ. सध्याच्या परिस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. मात्र नव्या घोषणेनुसार हे वेतन सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढवण्यात येण्याची अपेक्षा आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. पहा पुढे, पगारावरील परिणाम उदाहरणादाखल पहा या ठिकाणी जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार हे पन्नास हजार रुपये असेल तर महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ झाल्याने त्याचा पगार दोन हजार रुपयांनी वाढेल. म्हणजे वर्षाला त्याला चोवीस हजार रुपये जास्त मिळतील. त्याचप्रमाणे ज्या कर्मचाऱ्यांचा पगार सत्तर हजार रुपये आहे त्याला दरमहा अठ्ठावीस म्हणजे दोन हजार आठशे रुपये अधिक मिळू लागतील. औपचारिक घोषणेची प्रतीक्षा मात्र अद्याप याबाबतची कोणतीही औपचारिक घोषणा करण्यात आलेली नाही. निवडणुकीच्या कारणामुळे ही घोषणा उशिरा झाली असावी, परंतु सरकारी सूत्राच्या माहितीनुसार याबाबतची फाईल तयार आहे. फक्त औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे. नोकरशहा समाजाची प्रतिक्रिया. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या अपेक्षित वाढीबद्दल नोकरशहा समाजात आनंदाचे वातावरण आहे.
अनेक वर्षापासून कर्मचारी वर्गाकडून मागणी होत होती की त्याचे मूळ वेतन वाढवण्यात यावे, त्यामुळे या घोषणेमुळे त्यांच्या मागण्यांना न्याय मिळणार आहे. बघा, या ठिकाणी एकूणच अशा पद्धतीने राज्य कर्मचाऱ्यांची अपेक्षा केंद्र सरकारच्या या पावलामुळे राज्य सरकारेही कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याच्या दिशेने पाऊल उचलतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या या निर्णयाचा परिणाम देशभरातील कर्मचाऱ्यांवर होईल. नोकरशहा वर्गाला दीर्घकाळापासून न्याय मिळण्याची प्रतीक्षा आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना अनेक गोड बातमी घेऊन येईल अशी अपेक्षा आहे आणि वाढलेला महागाई भत्ता आणि मूळ वेतनात होणारी वाढ यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. कर्मचाऱ्यांकडून या निर्णयाची प्रतीक्षा असून औपचारिक घोषणेच्या प्रतीक्षेत आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य सरकारने घेतलेला हा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांच्या पगारीत होणार एवढ्या रुपयांची वाढ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.